नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, लाडक्या बहिणींसाठी जे काही आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. तर मंडळी, जे काही ladki bahin आहे यांचा जो 11वा हप्ता आहे, मे महिन्याचा हप्ता आहे, जो अजूनही पडलेला नाहीये. तर अजून पडलेला नाही याचं कारण असं आहे की याची तारीख अजूनही फिक्स झालेली नव्हती, तर याची तारीख आहे ती फिक्स झालेली आहे. तर मंडळी, अशाच प्रकारचे आपण खूप सारे अपडेट्स आपण आपल्या चॅनलवर घेऊन असतो. तर मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे आहे. बेल आयकॉन प्रेस केल्याने जे काही महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे तुम्हाला अपलोड केल्यानंतर काही सेकंदामध्ये तुमच्याकडे पोहोचत जातील. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचे. तर मंडळी, चला पाहूयात संपूर्ण अपडेट. तर मंडळी, इथे पाहिलंच असेल, लाडक्या बहिणींचा मे महिन्याचा 11वा हप्ता जाहीर. मे महिन्याचा 11वा हप्ता पडायला सुरुवात. तर मंडळी, कोणती तारीख आहे आणि कोणत्या तारखेपासून तुमचा जो 11वा हप्ता आहे, मे महिन्याचा हप्ता आहे, तो पडायला सुरुवात होणार आहे, चला पाहूया. तर मंडळी, जो काही ऑफिशियल अपडेट लीक झालेला आहे, ऑफिशियल अपडेट आलेला आहे, याच्या माध्यमातून मंडळी जी आता मे महिन्याची 21, 22, 23, 24, 25 या तारखा जाहीर झालेल्या आहेत. तर या तारखेमध्ये कधीही तुम्हाला जो काही 11वा हप्ता आहे हा 11वा हप्ता तुम्हाला पडू शकतो. तर तुम्हाला याचे काही अजून अपडेट मिळवायचं असेल तर तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवायचं आहे, म्हणजे अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी नोटिफिकेशनद्वारे मिळत राहील. तर मंडळी, या काही ज्या तारखा आहेत 21, 22, 23, 24, 25, तर या तारखेमध्ये कधीही तुम्हाला जो काही 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता मे महिन्याचा 11वा हप्ता तुम्हाला तुमच्या अकाउंटला क्रेडिट होऊ शकतो. जर काहींचे प्रॉब्लेम्स असतील, डीबीटीला लिंक नसेल किंवा इतर काही बँकेचे प्रॉब्लेम असतील, तर या मागील आपण एक व्हिडिओ बनवला आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहून त्या व्हिडिओच्या माध्यमातून बँक अकाउंट कसा डीबीटीला लिंक करायचा आणि बँक अकाउंट ओपन कसा करायचा, तेही अगदी झिरो बॅलन्स बँक अकाउंट, तर याचा संपूर्ण अपडेट आहे, याचं संपूर्ण माहिती आपल्या एका मागील व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे, तर त्यावर जाऊन तुम्ही माहिती मिळवू शकता. पण हा जो काही 11वा हप्ता आहे हा 11वा हप्ता 21, 22, 23, 24, 25 या तारखेमध्ये तुमचा जो काही मे महिन्याचा हप्ता आहे हा पडणार आहे. तर मंडळी, अशाच प्रकारे आपण जे काही महत्त्वपूर्ण व्हिडिओज असतात, लाडकी बहीण योजनेचे असतील, ladki bahin कर्ज योजना असेल किंवा इतर जे काही अनुदानाचे व्हिडिओ असतील, या संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन असतो. तर याचं संपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचे आहे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे आहे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला अगदी सहजरित्या मिळत जातील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.